नमस्कार, मी हर्षला, महाजॉब कट्टा या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. प्रायव्हेट जॉब वॅकन्सी आहे मित्रांनो. या ठिकाणी बऱ्याच संस्थांमध्ये जागा निघालेल्या आहेत. त्यामध्ये शाळा आहे, हॉस्पिटल, त्याचबरोबर पतसंस्था या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. तर कोणकोणती पदं आहेत? तर या ठिकाणी शिपाई, मॅनेजर, त्याचबरोबर लिपिक, त्याचबरोबर स्टाफ अशा वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. तर तुम्हाला आता चेक करायचं आहे की तुमच्या जिल्ह्यात या जागा आहेत का, आणि जर तुमच्या जिल्ह्यात या जागा नसतील तर कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की कळवा की तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून ही व्हिडिओ बघत आहात, जेणेकरून अशाच काही जॉब वॅकन्सी जर आल्या तर मी तुमच्यापर्यंत नक्की घेऊन येईन. तर जास्त वेळ न घालवता चला पाहूया स्क्रीनवर. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, जी पहिली वॅकन्सी निघालेली आहे ती आहे mount Carmel girls high school, Nagpur या ठिकाणी आहे, ज्यामध्ये ऑल सब्जेक्टसाठी 2 शिक्षकांची आवश्यकता आहे. या ठिकाणी जर का तुमचं डीएड झालेलं आहे, त्याचबरोबर तुम्ही TET परीक्षा दिलेली आहे तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. लॅब असिस्टंटसाठी या ठिकाणी एक जागा आहे आणि या दोन्ही पोस्टसाठी डायरेक्ट मुलाखत असणार आहे. मुलाखत दिलेले आहे, दिनांक तुम्ही या ठिकाणी बघू शकता, 17 फेब्रुवारीला या ठिकाणी इंटरव्ह्यू असणार आहे. सकाळी 9 ते 10 टायमिंग दिलेला आहे इंटरव्ह्यूचं. फर्स्ट पोस्टसाठी जी लॅब असिस्टंट पोस्ट आहे त्यासाठी टायमिंग दिलेला आहे 10:30 ते 11:30 या वेळेमध्ये तुम्हाला या ठिकाणी पोहोचायचं आहे. त्यानंतर दुसरी जी पोस्ट आहे ती आहे Shri Shubhalakshmi credit cooperative society Pardi या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. लिपिक पोस्ट आहे, 4 जागा आहेत. कोणत्याही शाखेतील जर तुमच्याकडे पदवी असेल, त्याचबरोबर संगणकाचे ज्ञान, टायपिंग परीक्षा जर इंग्रजी आणि मराठी टायपिंग जर तुम्हाला येत असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. वयाची मर्यादा दिलेली आहे 18 ते 35 वर्ष. जर तुमच्याकडे कामाचा अनुभव असेल पतसंस्थेतील तर त्यांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. त्याचबरोबर जी दुसरी पोस्ट आहे शिपाई, यासाठी 3 जागा आहेत. 10वी पास असणं गरजेचं आहे. 18 ते 35 वर्ष वयाची मर्यादा दिलेली आहे. तिसरी पोस्ट आहे दैनिक अभिकर्ता एजंट, 2 शाखेकरता या ठिकाणी निवड करण्यात येणार आहे. जागांची संख्या मेन्शन केलेली नाहीये, तरी सुद्धा या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. 12वी पास या ठिकाणी शैक्षणिक पात्रता असणार आहे. तर या ठिकाणी 12 फेब्रुवारीला मुलाखत असणार आहे. संपर्क दिलेला आहे, ऍड्रेस सुद्धा दिलेला आहे. डायरेक्टली तुम्ही कॉल करून सुद्धा यांच्याशी बोलू शकता. Orange leaf service private limited Nagpur या ठिकाणी जागा आहेत. ऑपरेशन मॅनेजर या पदासाठी जागा आहेत. BCom, BSc, BBA, MBA या ठिकाणी जागा आहेत. 3 ते 5 वर्षाचा या ठिकाणी अनुभव गरजेचा असणार आहे. वॅकन्सी 1 आहे. फील्ड एक्झिक्युटिव्हसाठी BBA, BCom, BA, BSc, त्याचबरोबर 0 to 3 इयर्सचा एक्सपिरियन्स सांगितलेला आहे. त्यामुळे फ्रेशर्स सुद्धा या ठिकाणी अप्लाय करू शकता.
त्यानंतर आहे शिल्पा एंटरप्राइजेस, या ठिकाणी रिसेप्शनिस्ट पदाच्या जागा आहेत. त्याचबरोबर सिक्युरिटी गार्ड, ड्रायव्हर यासाठी सुद्धा जागा आहेत. कुक आणि हेल्पर या पदासाठी सुद्धा जागा आहेत. नागपूर हे ठिकाण असणार आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, डायरेक्टली कॉन्टॅक्ट करून सुद्धा या ठिकाणी विचारू शकता. दत्ता मेघे इन्स्टिट्यूट या ठिकाणी सुद्धा जागा निघालेल्या आहेत. ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर या पदासाठी आहेत. लायब्ररियन अशा वेगवेगळ्या पोस्टसाठी या ठिकाणी जागा आहेत. एक्सपिरियन्स या ठिकाणी सांगितलेला आहे. पहिल्या पोस्टसाठी 5 ते 8 वर्षाचा या ठिकाणी एक्सपिरियन्स सांगितलेला आहे. 50 ते 80 हजार या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे मित्र. त्यानंतर दुसरी पोस्ट आहे नर्सिंग स्टाफ या ठिकाणी पाहिजेत. नित्यम हॉस्पिटल, शास्त्री चौक, भंडारा या जिल्ह्यामध्ये या जागा आहेत. ऑफिस स्टाफसाठी या ठिकाणी जागा आहेत. मुलं आणि मुली या ठिकाणी जागा भरल्या जाणार आहेत. भंडारा जिल्ह्यामध्ये जागा आहेत. कॉन्टॅक्ट नंबर मेन्शन केलेला आहे. डायरेक्टली कॉन्टॅक्ट करून सुद्धा तुम्ही यांच्याशी बोलू शकता. माउंट लिटा झी स्कूल या ठिकाणी सुद्धा वॅकन्सी निघालेले. वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे. तर या ठिकाणी वेगवेगळ्या पोस्ट निघालेल्या आहेत. प्री प्रायमरी टीचर्ससाठी सुद्धा या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता. 8 फेब्रुवारीला या ठिकाणी इंटरव्ह्यू आहे. सकाळी 10 ते 2 टायमिंग दिलेला आहे. वॅकन्सी दिलेली आहे तिथे टेक्निशियन्ससाठी आहेत जागा. 3 पोस्ट आहेत. अकाउंट असिस्टंट, टेक्निशियन्स अशा वेगवेगळ्या पोस्टसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. 5 ते संध्याकाळी 7 मध्ये या ठिकाणी टायमिंग दिलेला आहे. मंडे टू सॅटर्डे कधीही तुम्ही या ठिकाणी इंटरव्ह्यूला जाऊ शकता. कॉन्टॅक्ट नंबर मेन्शन केलेला आहे. नागपूर या ठिकाणी इंटरव्ह्यू असणार आहे. त्यानंतर उत्कर्ष स्मॉल फायनान्स बँक या ठिकाणी सुद्धा जागा निघालेल्या आहे. ट्रेनी क्रेडिट ऑफिसर या ठिकाणी जागा आहे. मॅक्झिमम एज लिमिट दिलेला आहे 32 इयर्स. त्याचबरोबर या ठिकाणी ग्रॅज्युएशन असणं गरजेचं असणार आहे. फ्रेशर्स उमेदवार सुद्धा या ठिकाणी अर्ज करू शकतात. मिनिमम 1 वर्षाचा एक्सपिरियन्स आवश्यक असणार आहे काही पोस्टसाठी. तुम्ही बघू शकता नागपूर, अमरावती, यवतमाळ, अकोला, वर्धा आणि जळगाव या ठिकाणी सुद्धा यांच्या ब्रांचेस आहेत. तर तुम्ही या जिल्ह्यामध्ये राहत असाल तर या ठिकाणी अप्लाय करा. 5 आणि 8 फेब्रुवारीला या ठिकाणी इंटरव्ह्यू असणार आहे. सकाळी 9:30 ते 1 टायमिंग दिलेला आहे. त्यानंतर आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता सायंटिफिक आणि टेक्निशियन पोझिशनसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. प्रोजेक्ट असोसिएट आणि प्रोजेक्ट मॅनेजर या 2 पदांसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. या ठिकाणी ऍड्रेस दिलेला आहे या पदांसाठी. क्वालिफिकेशन तुम्ही बघू शकता. या दुसऱ्या पोस्टला ग्रॅज्युएट जर असाल तुम्ही, 50% तुम्हाला मार्क्स असतील तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. 20 फेब्रुवारीला या ठिकाणी इंटरव्ह्यू असणार आहे. तर लवकरात लवकर या ठिकाणी इंटरव्ह्यूला जा.
त्यानंतर जी दुसरी वॅकन्सी आहे ती आहे सेल्स एक्झिक्युटिव्ह फील्ड वर्कसाठी 4 जागा आहेत. मेल फिमेल बोथ अप्लाय करू शकता. इंटिरियर डिझायनरसाठी या ठिकाणी जागा आहेत, 2 जागा आहेत. त्यानंतर कंटेंट क्रिएटरसाठी जागा आहेत, 2 जागा आहेत. मेल आणि फिमेल दोघंही अप्लाय करू शकता. वणी, वरोरा, यवतमाळ, आर्णी या ठिकाणी या शहरातली उमेदवार या ठिकाणी अर्ज करू शकतात. त्यांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. तर लवकरात लवकर या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. या ठिकाणी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मेन्शन केलेला आहे. या कॉन्टॅक्ट वरती तुमचा तुमचा बायोडेटा तुम्हाला सबमिट करायचा आहे. डायरेक्टली कॉल करून सुद्धा तुम्ही यांच्याशी बोलू शकता. त्यानंतर दुसरी पोस्ट आहे टेलिकॉलिंग आणि कम्प्युटर, यासाठी सुद्धा या ठिकाणी वॅकन्सी आहेत. कॉन्टॅक्ट नंबर मेन्शन केलेला आहे. डायरेक्टली या ठिकाणी तुम्ही कॉल करून विचारू शकता. कोणत्याही प्रकारची तुम्हाला या ठिकाणी फीस द्यायची नाहीये, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. कुठेही तुम्हाला फीस भरायची नाही. पैशाची तुमच्याकडे जर मागणी केली तर कुठल्याही प्रकारचे पैसे तुम्हाला या ठिकाणी भरायचे नाहीत, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. आपले सगळे जे पण जॉब वॅकन्सी असतात त्या फ्री ऑफ कॉस्ट असतात, ही गोष्ट लक्षात घ्या. पंचायत केंद्र सुपरवायझर या पदासाठी जागा निघालेल्या आहेत. वर्धा हे जॉब लोकेशन असणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. त्यानंतर दुसरे पोस्ट सुद्धा आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता. 8 ते 10 हजार सॅलरी दिली जाणार आहे. वर्धा हे जॉब लोकेशन असणार आहे. पुण्यात औद्योगिक प्रशिक्षण संस्था या ठिकाणी सुद्धा जागा निघालेल्या आहेत. Electrician, fitter, degree, diploma, CTI, ITI. त्याचबरोबर क्लर्क या पदासाठी सुद्धा जागा आहेत. पदवीधर, 12वी, MSc IT. या ठिकाणी ऍड्रेस दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. जे कोणी गरजू आहेत त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ नक्की पोहोचवायची आहे की ज्यांना लवकरात लवकर जॉब हवा आहे, तर मित्रांनो ही व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. नंतर आहे बँक ऑफ इंडिया या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. अटेंडंट आणि पहारेकरी या 2 पदांसाठी जागा निघालेल्या आहेत. एक एक जागा आहेत गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या ठिकाणी तुम्ही बघू शकता. 10वी पास त्याचबरोबर 8वी पास उमेदवार या ठिकाणी अर्ज करू शकणार आहेत. तर या ठिकाणी इंटरव्ह्यू बघू शकता तुम्ही 5/2/2025 ते 19/2/2025 पर्यंत तुम्हाला या ठिकाणी बँकेच्या वेबसाईटवरती याची माहिती उपलब्ध होईल. तुम्हाला अर्ज करायचा आहे मित्रांनो, 19 फेब्रुवारी 2025 च्या आत या ठिकाणी अर्ज करा. नागपुरातील नामांकित औद्योगिक समूहाला या ठिकाणी जागा भरायच्या आहेत. तर या ठिकाणी ड्रायव्हर पदासाठी जागा निघालेल्या आहेत. मला मागच्या बऱ्याच व्हिडिओंवरती ड्रायव्हर या पदासाठी काही वॅकन्सी आहेत का विचारलं होतं. जर का तुम्ही या ठिकाणी बसत असाल या क्रायटेरियामध्ये तर लवकरात लवकर या ठिकाणी अप्लाय करा. तर या ठिकाणी तुम्हाला मी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्या ज्या लोकांना या ठिकाणी अप्लाय करायचं आहे त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी अप्लाय करा आणि त्या जी दिनांक दिलेली आहे त्या तारखेला तुम्ही त्या ठिकाणी इंटरव्ह्यूला जा. त्याचबरोबर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन अशा जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.